दिव्याची अमावस्या ही आषाढ महिन्यातील अमावस्या म्हणून साजरी केली जाते. आषाढ महिन्याच्या अमावस्या तिथीला घरातील तसेच देवघरातील धातूंच्या दिव्यांची पूजा केली जाते. खेड्यामध्ये पूर्वी लाईट नव्हती तेव्हा पत्र्याचे दिवे असत, त्या दिव्याचीही पूजा केली जात असे. खेडेगावात एखादी नदी जवळून जर खेडेगावाच्या वाहत असेल तर सर्व लहान थोर स्त्रिया नदीला जाऊन धातूचे दिवे धुवून आणत असत व घरी घेऊन येऊन त्याची पूजा करत असत. धातूंचे दिवे स्वच्छ घासून उजळवले जातात, त्यांची पूजा केली जाते, पुरणाचा नैवेद्य दाखवला जातो. काही कुटुंबात बाजरीच्या पिठाचे किंवा कणकेचे दिवे केले जातात व त्यांची पूजा केली जाते. दीप अमावस्येचे औचित्य साधून दिव्यांची कुटुंबात पूजा केली जाते. त्याचप्रमाणे विविध मंदिरे, शाळा अशा ठिकाणी दीपपूजन केले जाते. विद्यार्थी शाळेत दिवे प्रज्वलित करून प्रार्थना करतात. समाजातील विविध स्तरात या दिवसाला गटारी अमावस्या म्हणून ओळखले जाते. श्रावण महिन्यात मांसाहार, कांदा, लसूण यांचे सेवन वर्ज्य मानले जाते. त्यामुळे मांसाहार करणाऱ्या कुटुंबामध्ये या दिवशी विशेष करून मांसाहार केला जातो. या दिवशी आपल्या दिवंगत पूर्वजांचे स्मरण करण्याची पद्धतीही प्रचलित असल्याचे दिसते. उत्तर भारतात या दिवशी पितृतर्पण श्राद्ध केले जाते. दिव्याची अमावस्या भिल्ल या आदिवासी जमातीत विशेषत्वाने साजरी केली जाते. घरातील दिव्यांना दूध पाण्याने धुवून स्वच्छ करावे. पाटावर वस्त्र घालून त्यावर दिवे ठेवावेत. पाटाभोवती रांगोळी काढावी, नंतर दिव्याची पूजा करावी. या दिवसापासून पत्रीचे महत्त्व सुरू होते. आघाडा, दुर्वा, फुले यांनी दिव्याची पूजा करावी. गोडाचा नैवेद्य अर्पण करावा. आपल्या घरातील लहान मुलांचे औक्षण करावे. दिवे प्रज्वलित करावेत. पूजेमध्ये पक्वान्नाचा महानैवेद्य दाखवावा. तसेच दिवा हा मांगल्याचे, समृद्धी आणि चैतन्याचा प्रतीक मानला जातो. आपल्या आयुष्यात सुखसमृद्धी येण्यासाठी आषाढ महिन्याच्या शेवटी दीपपूजन करून दीप अमावस्या साजरी केली जाते. धार्मिक मान्यतेनुसार अंधारातून प्रकाशाकडे जाण्याचा एकमेव मार्ग म्हटला जातो. दीप अमावस्येला पहाटे उठून स्नान करावे, तसेच स्वच्छ वस्त्र परिधान करावेत. त्यानंतर घरातील सर्व दिवे धुवून स्वच्छ करावेत. देवासमोर पाट किंवा चौरंग मांडून त्यांच्याभोवती सुंदर रांगोळी काढावी. पाटावर लाल रंगाचे वस्त्र अंथरून निरांजन, समई आणि पिठाचे दिवे मांडावेत.
या दिव्यावर हळदी कुंकू लावावे व फुले अर्पण करून पूजा करावी. दिवे प्रज्वलित करून शुभं करोती कल्याणम आरोग्य धनसंपदा या मंत्राचा जप करावा. तसेच दूध साखरेचा नैवेद्य दाखवावा. आपल्या आयुष्यातील सर्व अंधार दूर होऊन आयुष्य उजळावे अशी प्रार्थना करावी. दीप अमावस्येला तेलाचा दिवा लावल्यामुळे शनिदोषापासून मुक्ती मिळते. तसेच दानधर्म केल्यामुळे पितरांचा आशीर्वाद मिळतो. या दिवशी संपूर्ण घर स्वच्छ करून दिवे लावले जातात, फुलांचे तोरण लावतात, घरासमोर रांगोळी काढली जाते. मातीचे दिवे किंवा धातूचे दिवे यांच्यामध्ये तेल किंवा तूप टाकून हे दिवे संध्याकाळी पेटवले जातात. तसेच घरा काही ठिकाणी संपूर्ण घराभोवती दिवे लावतात. संध्याकाळी तिळाचा दिवा लावल्यामुळे घराच्या ओट्यावर किंवा पवित्र वृक्षाजवळ ठेवून गायत्री मंत्र किंवा महामृत्युंजय मंत्र यासारख्या मंत्र जप केल्यामुळे आध्यात्मिक व वातावरण वाढले जाते व दैवी आशीर्वाद आणि सकारात्मकता वाढते. दिव्याचे मांगल्य समृद्धी आपल्या आयुष्यात नेहमी नांदावी यासाठी आषाढ महिन्याच्या शेवटच्या दिवशी दीपपूजन करून दीप अमावस्या साजरी केली जाते. या दिवशी दिव्यांची पूजा केल्याने देवाची आपल्यावर कृपा राहते आणि आयुष्यातील अंधकार दूर होऊन आयुष्य प्रकाशाने उजळते. तसेच घरामध्ये सुख आणि शांती राहते अशी धार्मिक मान्यता आहे. कहाणी दिव्याच्या आवशेची. ऐका दीपकानो तुमची कहाणी. आटपट नगर होतं, तिथं एक राजा होता. त्याला एक सून होती. तिनं एके दिवशी घरातला पदार्थ स्वतः खाल्ला आणि उंदरावरती आळ घातला. आपल्यावरचा प्रमाद टाळला. इकडं उंदराने विचार केला की हा आपल्या रोगाचा आळ आला आहे, तेव्हा आपण सूड घ्यावा. म्हणून सर्वांनी विचार केला व रात्री हिची चोळी पाहुण्याच्या अंथरुणात नेऊन टाकली. दुसऱ्या दिवशी हिची फजिती झाली. सासू व दिरांनी निंदा केली, घरातून तिला घालवून दिली. हिचा रोजचा नेम असे की रोज दिवे घासावे, तेलवात करावे, स्वतः ते लावावेत, खडी साखरेच्या खड्यानं त्यांच्या ज्योती साराव्या. दिव्यांच्या आवशीच्या दिवशी त्यास चांगला नैवेद्य दाखवावा. याप्रमाणे ही घरातून निघाल्यावर ते सारं बंद पडलं. पुढं ह्या आवशीच्या दिवशी राजा शिकारीहून येत होता. एका झाडाखाली मुक्कामास उतरला. तिथं त्याच्या दृष्टीस एक चमत्कार पडला. आपले सर्व गावातले दिवे अदृश्य रूप धारण करून झाडावर येऊन बसले आहेत. एकमेकाशी गोष्टी करत की कोणाचे घरी जेवायस काय केलं होतं, कशी कशी पूजा मिळाली वगैरे चौकशी चालली आहे.
सर्व दिव्यांनी आपापल्या घरी घडलेली हकीकत सांगितली. त्यांच्या मागून राजाच्या घरचा दिवा सांगू लागला, बाबानो काय सांगू, यंदा मजसारखा हतभागी कोणी नाही. मी दरवर्षी सर्व दिव्यात मुख्य असायचा. माझा थाटमाट जास्ती व्हायचा. त्या मला यंदा अशा विपत्तीस दिवस काढावे लागत आहेत. इतकं म्हटल्यावर त्या सर्व दीपकाने विचारलं, असं होण्याचं कारण काय? मग तो सांगू लागला, बाबानो काय सांगू, मी ह्या गावच्या राजाच्या घरचा दिवा. त्याची एक सून होती. तिनं एके दिवशी घरातला पदार्थ आपण स्वतः खाल्ला आणि उंदरावरती आळ घातला. आपल्यावरचा प्रमाद टाळला. इकडे उंदराने विचार केला, हा आपल्यावर उगाच आळ घातला आहे, तेव्हा आपण हिचा सूड घ्यावा. म्हणून सर्वांनी विचार केला आणि रात्री हिची चोळी पाहुण्याच्या अंथरुणात नेऊन टाकली. दुसऱ्या दिवशी हिची फजिती झाली. सासू सासऱ्यांनी निंदा केली. घरातून तिला घालवून दिली. म्हणून मला असे दिवस आले. ती दरवर्षास माझी मनोभावी पूजा करीत असे. जिथं असेल तिथं ती खुशाल असो, असं म्हणून दिव्यानं आशीर्वाद दिला. सदर हो घडलेला प्रकार राजानं श्रवण केला. आपल्या सुनेचा अपराध नाही अशी त्याची खात्री झाली. घरी आला, कोणी प्रत्यक्ष पाहिलं आहे काय म्हणून चौकशी केली. तेव्हा कोणीही पाहिलं नाही असं समजलं. मग तिला मेना पाठवून आणली. झाल्या गोष्टीची क्षमा मागितली. साऱ्या घरात मुखत्यारी दिली. ती सुखानं राज्य करू लागली. तर जसा तिला दीपक पावला आणि तिच्यावरचा आळ टळला तसा तुमचाही टळो. ही साठा उत्तराची कहाणी पाचा उत्तरी सुफळ संपूर्ण. अशा प्रकारची दीप अमावस्येची ही माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.